रासायनिक खतांचा जास्ती वापर केळी ह्या पिकामध्ये केला जातो, परंतु जमिनीची जर सुपीकता टिकवून ठेवायची असेल आणि तुम्हाला झाडाची स्ट्रेंथनिंग सुद्धा व्यवस्थित ठेवायची असेल आणि माल चांगला फुगवायचा असेल तर त्याच्यासाठी Agroveer बनाना बूस्टर हे जीवाणू खत तुम्हाला सोडणं गरजेची गोष्ट आहे. त्याच्यामुळं आपल्या जमिनीची सुपीकताही टिकून राहणार आहे. दिलेलं जे काय रासायनिक मात्रा आहे ते आपलं झाड चांगल्या पद्धतीने उचलणार आहे आणि त्याचा एंड रिझल्ट जो तुम्ही हा घड पाहताय हा आपल्याला अशा पद्धतीने दिसून येणार आहे. तर माझी शेतकऱ्यांना विनंती राहील की रासायनिक मात्रेचं जे काय तुमचा जो खर्च आहे ते Agroveer बनाना बूस्टर वापरल्यामुळं पंधरा ते वीस टक्के कमी होणार आहे, परंतु आपली सुपीकता टिकून राहणार आहे आणि आपल्याला एंड रिझल्ट अशा पद्धतीने दिसून येणार आहे. तर माझी शेतकऱ्यांना विनंती राहील की तुम्ही Agroveer बनाना बूस्टर हे वापरा आणि त्याचा चांगला परिणाम तुमच्या झाडांवर दिसून येईल आणि तुमच्या खर्चाची पण बचत होईल.